श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो चपाती बनवेल तुम्हाला धनवान घरातील चपातीने तुमचे दुःख दारिद्र्य आणि संकटे घरातील शिळी चपाती, चपाती फेकण्यापूर्वी करा फक्त हा एक उपाय मित्रांनो जेव्हा तुमचे हात तंग असतील जेव्हा पैसे येण्याचे सर्व मार्ग बंद झाले असतील जीवनात सर्व बाजूंनी फक्त आणि फक्त अडचणी आल्या असतील त्यातून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग दिसत नसेल व्यापार उद्योगधंदा फॅक्टरी दुकान नोकरी किंवा काहीही चालत नसेल सर्वत्र नुकसानच नुकसान, नुकसान होत असेल तर तुम्हाला हा एक उपाय फक्त एका दिवशी करावा लागेल हा उपाय केल्यानंतर तुम्ही काही दिवसातच बघाल की तुमच्या जीवनात किती मोठा चमत्कार घडला आहे धनप्राप्तीचे नवनवीन मार्ग सापडू लागतात जीवनातील सर्व अडचणी संकट संपुष्टात येतात आणि तुम्हाला सुख समृद्धी प्राप्त होते तर चला या महत्वपूर्ण आणि विशेष उपाय याबद्दल जाणून घेऊया मित्रांनो आपण नेहमी जेवण थोडं जास्त बनवतो थो। आणि मग काही जेवण शिल्लक राहतं भाजी किंवा ग्रेवी नेहमीच संपते आणि पोळ्या शिल्लक उरतात दुसऱ्या दिवशी घरातील सदस्य किंवा मुले खायला टाळाटाळ करतात जर तुमच्या घरातली हे असं घडत असेल तर ही माहिती तुम्हाला आश्चर्यचकित करेल जर तुम्ही ही अशी चपाती खाता तर तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण अशा काही चुका पाहणार आहोत ज्या तुमच्या घरातील स्त्रिया करत असतील तर त्या आजच बंद कराव्यात अन्यथा संपूर्ण घर उद्ध्वस्त होऊ शकते तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो स्वयंपाकघरात ही चूक कधीही करू नका विश्वास ठेवा शास्त्रानुसार स्वयंपाकघरात या करणारा व्यक्ती प्रत्येक परिस्थितीत गरिबीचे जीवन जगतो त्याला दारिद्र्याचा सामना करावा लागतो आणि संपूर्ण कुटुंबाला त्याची किंमत मोजावी लागते शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की ज्या घरात माता अन्नपूर्णा यांचा वास असतो त्या घरात माता अन्नपूर्णासह सर्व देवी देवता निवास करतात असं करणाऱ्यांच्या घरात अन्नधान्याची आणि धनदौलतीची भरभराट होते ज्या व्यक्तीच्या स्वयंपाकघरात या चुका होतात त्याने त्यांना शुल्क शुल्लक समजून दुर्लक्ष करू नये अन्यथा तुमचं संपूर्ण घर नष्ट होऊ शकतं मित्रांनो जर एखाद्या व्यक्तीला जीवनात यश मिळवायचं असेल तर त्याचं आरोग्य उत्तम असणं खूप महत्वाचं आहे जर शरीर स्वस्थ असेल तर व्यक्ती नेहमीच आपल्या ध्येयापर्यंत पोचू शकतो अशा परिस्थितीत शास्त्रानुसार जर तुमचं स्वयंपाकघर चांगलं असेल आणि त्यात या चुका नसतील तर माता अन्नपूर्णा तुमच्यावर प्रसन्न होतात आणि तुमची भरभराट करतात तर चला त्या कोणत्या चुका आहेत हे जाणून घेऊया पण त्याआधी तुम्हाला विनंती आहे काही स्त्रिया अशा असतात की त्या स्वयंपाक बनवण्याआधी स्नान करत नाहीत हातपाय तोंड धूत नाहीत अशा वेळी अन्न दूषित होतं असं अन्न खाल्ल्यामुळे घरात आजार येतात माता अन्नपूर्णा नाराज होतात आणि अशा घरात दारिद्रता वास करते अशा घरात राहणाऱ्या व्यक्तीला यश मिळत नाही आणि राहूकेतूचा वाईट परिणाम होतो त्यामुळे अशी चूक कधीही करू नका नेहमी स्वच्छ हाताने स्वयंपाक करावा असे केल्याने माता अन्नपूर्णा अत्यंत प्रसन्न होतात शास्त्रात सांगितलं आहे की ज्या ठिकाणी स्त्रिया स्वयंपाक करतात ते ठिकाण स्वच्छ नसेल तर केतूचा वाईट परिणाम होतोच पण शनिदेव सुद्धा रुष्ट होतात अशा घरातील कमावत्या व्यक्तीवर वाईट परिणाम होतो आणि संपूर्ण घर हळूहळू दारिद्र्यात लोटलं जातं त्यामुळे स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवावं आणि गंगाजल शिंपळावे असे केल्याने माता अन्नपूर्ण आकर्षित होतात आणि तुमच्या प्रत्येक कामात यश मिळते तसेच तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला त्याच्या कामात यश मिळतं आपल्या कुटुंबात धारदार वस्तू ठेवू नयेत त्यामुळे कुटुंबात तणाव वाढतो आणि भांडणे वगैरे सुरू होतात अशा परिस्थितीत स्वयंपाकघरात एक किंवा दोनपेक्षा जास्त सुरी चाकू ठेवू नयेत असे चाकू ज्याचा वापर तुम्ही करत नाहीत पण ते अजूनही स्वयंपाकघरात ठेवले आहेत तर अशा निरुपयोगी वस्तू घरात ठेवल्याने घरात नकारात्मकता आकर्षित होते ज्याचा आपल्या जीवनावर वाईट परिणाम होतो स्वयंपाकघरासमोर चपला बूट झाडू किंवा पोछा कधीही ठेवू नयेत यामुळे माता अन्नपूर्णा रागवतात आणि संपूर्ण घराला गरिबीचा सा सामना करावा लागतो याला देखील मांडले जाते त्यामुळे कधीही चप्पल बूट किंवा झाडू पोछा स्वयंपाक घरात राहणार नाही याची काळजी घ्या कारण यामुळे गंभीर अनर्थ होऊ शकतो आणि माता रुष्ट होऊ शकते स्वयंपाकघरात स्वयंपाक करताना स्त्रियांनी अन्न अपवित्र करणे टाळावे असे केल्याने माता अन्नपूर्णाजींचा अपमान होतो यामुळे घरात दारिद्र्य येते आणि माता लक्ष्मी देखील घर सोडून निघून जाते बऱ्याच स्त्रिया स्वयंपाकघर स्वयंपाक करताना चव पाहण्यासाठी मिठाचे किंवा मसाल्याचे टेस्ट करतात हे करणे योग्य नाही शुभतेचा विचार करा आणि स्वयंपाक करताना संपूर्ण अन्न कधीही अपवित्र करू नका कारण यामुळे मातेचा अपमान होतो आणि घरातील सुख शांती बिघडते म्हणूनच जेव्हा तुम्ही स्वयंपाक करता तेव्हा प्रथम अन्न थोडेसे देवाला अर्पण करा किंवा एखाद्याला कन्येला खाऊ घाला नंतर तुम्ही ते जेवण चाकू शकता जर वारंवार तुमच्या अण्णाला केस येत असतील तर त्याला शुल्लक समजू नका असे मानले जाते की अन्नात वारंवार केस येणे हे राहुकेतूचे वाईट परिणाम आहेत असे घर नेहमीच दारिद्र्याचे शिकार असते अण्णात कधीही केस येऊ नये म्हणून कारण हा माता अन्नपूर्णा मोठा अपमान मानला जातो जातो हा घोर समजला अशा परिस्थितीत अन्नाची शुद्धता भंग होते आणि कुटुंबाला भयंकर आजारांना सामोरे जावे लागू शकते म्हणूनच स्वयंपाक करताना स्त्रियांनी नेहमीच आपले केस बांधूनच स्वयंपाक करावा मित्रांनो वास्तुशास्त्रानुसार काही वस्तू अशा आहेत ज्या स्वयंपाकघरात अजिबात ठेवू नयेत त्यांना ठेवल्याने समस्यांमध्ये वाढ होते घर सुंदर आणि सुशोभित ठेवण्यासाठी काही लोक किचनमध्ये आरसा लावतात परंतु वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात आरशाचा वापर करू नये कारण स्वयंपाकघरात चूल गॅस शेगडी स्टो हे अग्निदेवाचे प्रतीक मानले जाते जर आरशात अग्नीचे प्रतिबिंब दिसले तर ते घरात अशुभ मानले जाते यामुळे घरात वादविवाद वाढतात आणि घराची आर्थिक परिस्थिती डगमगते म्हणून ही चूक कधीही करू नका चपातीची पोळीची कणिक कधीकधी स्त्रिया चपाती बनवण्यासाठी किचनमध्ये चपातीसाठी बनवलेली कणिक किंवा उरलेली कणिक पीठ फ्रीजमध्ये ठेवतात आणि सकाळी पुन्हा त्याच पिठाच्या चपात्या बनवतात वास्तुशास्त्रानुसार हे योग्य नाही स्वयंपाकघरात चपातीसाठी बनवलेले पीठ ठेवल्यामुळे शनी आणि राहूचा नकारात्मक प्रभाव पडतो याच कारणांमुळे जीवनात अनेक समस्या निर्माण होतात तुटलेली चिरलेली भांडी स्वयंपाकघरात अनेक प्रकारची भांडी वापरली जातात परंतु स्वयंपाकघरात तुटलेली चिरलेली भांडी ठेवू नयेत थे। जसे की चिरलेला डबा असेल छिद्र पडलेली वाटी ग्लास असेल चहाच्या कपाचा दांडा तुटलेला असेल चहाची बशी भेक पडलेली असेल अशी खराब भांडी स्वयंपाकघरात ठेवू नयेत काही भांडी जास्त वापरल्यामुळे तुटतात परंतु बऱ्याच वेळा आपण तुटलेली भांडी वापरतच राहतो वास्तुशास्त्रानुसार हे योग्य मानलं जात नाही स्वयंपाकघरात कधीही तुटलेल्या भांड्यांचा वापर करू नये कारण यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद वाढतात चला आता जाणून घेऊया की शिळी चपाती खाणे तुमच्यासाठी योग्य आहे का मित्रांनो जेव्हा जेवण शिळे होते तेव्हा आपण ते टाकून देतो कदाचित तुम्ही कधीही विचार केला नसेल की शेळी जेवणाचे जेवणही तुमच्यासाठी चांगले असू शकते अशा परिस्थितीत शेळी चपाती तुमच्या आरोग्यावर आणि नशिबावर काय परिणाम करते हे जाणून घ्या जे ऐकून तुम्ही देखील आश्चर्यचकित व्हाल शेळी चपाती तुमच्यासाठी पचनतंत्रासाठी च चमत्कारापेक्षा कमी नाही शेळी चपाती शरीराला दुरुस्त बन ठेवते शेळ चपातीत भरपूर प्रमाणात फायबर असते आणि आहारात फायबरचे प्रमाण जास्त असणे पचनास मदत करते शेळ चपातीमुळे पोट फुगणे गॅसची समस्या आणि कब्ज या समस्यांपासून आराम मिळू शकतो म्हणून मित्रांनो शेळी चपाती तुमच्यासाठी वरदान आहे याचा उपयोग नक्की करा व्हिडिओ आवडल्यास आपल्या ग्लो मराठी चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका